मित्रांनो, आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरातील सर्वजण आपापल्या रूममध्ये असतात, झोपलेले असतात. तेव्हा आता सारखं शुभाच्या कानावर आता यशवंतरावांचे ते शब्द पडत असतात की तू सुद्धा या होम ऑफिसमधून रिटायर्ड व्हायचं आहे आणि आपण दोघांनीही गावी जाऊन निवांत असं आयुष्य जगायचं आहे. हे सगळं काही आठवून आठवून ती आपली काम करत असते, दारं खिडक्या बंद करून घेत असते, यशवंतरावांच्या अंगावर पांघरून व्यवस्थित टाकते आणि मग स्वतःच्या रूममध्ये निघालेली असते. तेव्हा सानू आता तेथे रडत बसलेली असते. तर आता सानूला असं रडताना पाहून तिच्या आजीला म्हणजे शुभाला खूपच वाईट वाटतं आणि मग ती लगेच तिच्याजवळ जात तिला विचारते, काय झालं सानू? मग आता सानू म्हणते की तुम्ही कायमच्या गावाला निघून जाणार का? मग आता शुभाला जरा धक्का बसतो. तेव्हा ती म्हणते, नाही ग बेटा, आम्ही कसलं गावाला जातोय आणि गेलो तरी ना चार दिवसात पुन्हा येणार. मग आता सानू विचारते, खरंच येणार ना चार दिवसामध्ये तुम्ही इकडे मुंबईमध्ये? तेव्हा शुभा म्हणते, हो बाळा, पण तुला एक गंमत सांगू का? अगं तुझे बाबा आहेत ना, ते तुझ्याशिवाय राहूच शकणार नाही. ते कितीही म्हणाले ना की आपण कायमचं निघून जायचे गावी, तरीही चार दिवसात ते मुंबईला पुन्हा येत आहेत की नाही हे बघच तू. तेव्हा खरंच का असं आता सानू विचारते. तेव्हा हे आपल्या दोघींमधलं सिक्रेट आहे, कुणाला सांगायचं नाही बरं का, असं आता शुभा म्हणते. मग आता त्या दोघीही एकमेकींना तसं प्रॉमिस करतात की कुणाला काही सांगायचं नाही. तर तिला जवळ घेत तिचं कौतुक करत तिचे लाड करत शुभा म्हणते, सानू बेटा, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे ना स्कूलला जाण्यासाठी, मग माझ्या शानूला झोप आली असेल ना, झोपा बरं, असं म्हणून ती आता तिला झोपायला सांगते. तेव्हा आता सानूला मांडीवर झोपवत आता शुभाही तिच्या डोक्यावरून हात फिरवते, तिच्यावर माया करते, प्रेम करते. मग आता तिच्याच डोळ्यातून पाणी येतं की माझ्या लेकराला माझ्या सानूला सोडून जायचं हे अजिबात तिला आता आवडलेलं नसतं. मग दुसरीकडे आता मी मकरंदची बॅग द्यायला आले होते असं स्वीटी आता सीमाला म्हणते. तेव्हा मकरंद देखील थोडा घाबरलेला असतो. आपलं बोलणं सीमा वहिनीने ऐकलं तर नसेल ना, हा प्रश्न त्याला पडलेला असतो. तेव्हा तू खरंच बॅग द्यायला आली होतीस का, सीमा विचारते. मग आता स्वीटी म्हणते, हो, मला असं वाटलं होतं माझं काही सामान हे इथे मकरंदच्या रूममध्ये राहिले, ते सर्व सामान तिकडे शुभा काकूंच्या रूममध्ये शिफ्ट केले, त्यामुळेच मग म्हटलं की रूममध्ये जावं जाऊ का मकरंद मी, गुड नाईट असं म्हणून ती आता लगेच तेथून जाते. तेव्हा मकरंद देखील आता सीमाला गुड नाईट असं म्हणतो, रूमचं दार बंद करत असतो. तेव्हा सीमा त्याला ते बंद करू देत नाही आणि मग ती विचारते, काय रे, ही तुझी कलिक आहे का? तेव्हा मकरंद म्हणतो, म्हणजे काय म्हणायचे वहिनी तुला? तेव्हा ऑफिसने अजूनही तिला सुट्टी दिली आहे का, कारण ती अजून आपल्या घरात राहते ना म्हणून विचारलं. तेव्हा तिने कदाचित सुट्टी वाढवून घेतली असेल, I don't know, असं आता मकरंद म्हणतो.
त्याचवेळी आता सीमा म्हणते, अरे मग तसं तिला विचार ना, म्हणजे पाहुणचार ठीक आहे रे दोन तीन दिवसांपुरता, अजून जास्त दिवस जर ती इथे राहिली ना तर मग खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण लोकसुद्धा आपल्याला विचारू शकतात ना की नक्की या दोघांचं काय आहे का. तेव्हा आता हे लोक कोण असं मकरंद विचारतो. तेव्हा आता ते तुमचे आवडते भाऊ काका आहेत ना, ते विचारत होते काल की ही मुलगी नक्की कोण आहे. तेव्हा पुढे ते काय म्हणत होते असं मकरंद विचारतो. तेव्हा आता त्यांचं सोड रे, माझं तू बघ ना आता, कारण माझाच तिच्याबद्दल गैरसमज व्हायला नको, कारण ती एक मुलगी आहे ना आणि तेही अनमॅरिड. त्यानंतर ती आता म्हणते बाकी मुलगी छान आहे असं म्हणून ती त्याला गुड नाईट असं म्हणून तेथून जाते. इकडे आता सानू अगदी आजीच्या मांडीवर गाढ झोपते. तेव्हा समीर आता तेथे येतो आणि विचारतो, झोपली का सानू? मग आता हो झोपली आहे. समीर पुढे सांगू लागतो, जेव्हा मगाशी मी तिच्याजवळ झोपलो होतो ना तेव्हा ती सारखी चुळबुळ करायची आणि मग नंतर मी पाहिलं तर ती उठून इकडे बाहेर आली होती. तेव्हा आता आमचं गावाला जाणं तिने खरंच खूप मनावर घेतलंय असं शुभा समीरला सांगते. त्यानंतर शुभा म्हणते की बाळा तू का आला रे उठून झोपेतून? अरे दिवसभर काम करून थकला असेल ना, जा बरं झोप पाहू. तेव्हा समीर म्हणतो, आई अगं बाबांनी असा एकदमच बॉम्ब टाकला की नाही. पुढे आता तो विचारतो, तुला खरंच माहीत होतं का? मग आता शुभा निरुत्तर असते, ती काहीही बोलत नाही. तेव्हा आता समीर लगेच विचारतो, आई बाबांनी घेतलेला हा डिसिजन तुला मान्य आहे का? त्यावेळी आता शुभा म्हणते, बाबांची खरंच खूप इच्छा आहे रे गावी राहण्याची. मग आता समीर म्हणतो, बाबांची इच्छा आहे ना, पण तुझ्या इच्छेचं काय, तुला गावाला राहायचं आहे की नाही? मग आता त्यांची जी इच्छा तीच माझी इच्छा असं शुभा सांगते. मग तो पुन्हा विचारतो, तू रमशील का तिथे आई? त्यानंतर तो म्हणतो, बघा आई आम्ही तिकडे नसणार आहे, तुम्ही फक्त दोघेच असणार आहात. अगं तिकडे तू रमशील का नक्की हे मी तुला विचारतोय. तेव्हा शुभाला आता समीरचे हे प्रश्न ऐकून जरा बावरल्यासारखं होतं, कारण आता समीर जे काही बोलतोय ते खरं बोलतोय हे याची शुभाला जाणीव असते. त्यानंतर समीर म्हणतो, बाबांचं माहीत नाही ना तुला, कारण बाबा जातील त्यांच्या मित्रांबरोबर तिथे गावामध्ये गप्पा मारायला. पण आई तुझं काय, तू कुठे रमशील, तिथे तुला अजूनही मैत्रिणी नाही आहेत, तू काय करणार दिवसभर घरामध्ये, मला हे सांग. तेव्हा आता अरे घर खूप मोठं आहे, घरामध्ये काही कामं थोडी असतील का, असं शुभा आता त्याला म्हणते. तेव्हा समीर म्हणतो, खालीवर करून तुझे गुडघे दुखणार आणि मग तिथे डॉक्टर कुठे असणार आहे. आपण अगोदर काय करू, तुझ्या डॉक्टरांबरोबर बोलू, डिस्कस करू आणि मगच निर्णय घेऊ. तेव्हा शुभा म्हणते की हो चालेल.
पण आता समीर म्हणतो, आई तरीही मला असं वाटतं तुम्ही तुमच्या निर्णयावर अगदी डिटेलमध्ये विचार करायला हवा. पुढे आता तो म्हणतो, आई अगं ऐक ना, मला काय म्हणायचं, इथे मुंबईमध्ये जवळ हॉस्पिटल आहेत, सगळ्या सुखसुविधा आहेत आणि तिकडे गावामध्ये फक्त एक म्हणजे एकच डॉक्टर आहे आणि तुला माहीत असेल ना तो सुद्धा अगदी गावाच्या तिकडे टोकाला आहे म्हणून. आणि रात्री अपरात्री जर तुझं डोकं दुखायला लागलं, काही झालं, कंबर दुखायला लागली तर मग तुम्ही काय करणार? तेव्हा शुभा म्हणते, आपले भाऊ आहेत तिथे, कितीतरी आपल्या ओळखीची तिथे माणसं आहेत, मग मिळेल कुणाची ना कुणाची तरी मदत. तेव्हा समीर आता स्पष्टपणे विचारतो, म्हणजे तुम्हाला आमच्यापासून लांबच राहायचं हे म्हणायला हरकत नाही. शुभा विचारते, बाळा असं का बोलतोस रे तू, असं नको ना बोलू प्लीज. मग आता तो म्हणतो, आई मला एकच सांग तू आता, अगं मला माहिती आहे की सीमा काहीतरी बोलली असेल ना तुला, पण तिचं एवढं बोलणं मनावर नको गं लावून घेऊस, ती थोडी फटकळ आहे बोलायला, तुला माहीत आहे ना, तिचं म्हणणं एवढं मनावर घ्यायचं नसतं. तेव्हा शुभा म्हणते, समीर बेटा अरे ती काहीही बोलली नाही मला. मग आता समीर विचारतो, आई एवढा तडकाफडकी निर्णय तुम्ही का घेतला? तेव्हा शुभा म्हणते, बाळा आता तुम्ही सर्वजण मोठे झाले आहात, तुम्ही आता तुमचं तुमचं बघा ना, किती दिवस आमच्यावर असं डिपेंड राहणार. तेव्हा समीरला आता काय बोलावं सुचत नाही, तो अगदी इमोशनल होतो आणि म्हणतो, आज पुन्हा लहान व्हावंसं वाटतंय गं आई. बघ ना सानू आज पुन्हा तुझ्या मांडीवर अगदी डोळे मिटून शांत झोपली आहे, ती तुमच्याकडे हट्ट करू शकते आई, नका ना जाऊ प्लीज आजी आजोबा, असं म्हणून तो आता खूप रडू लागतो. त्यावेळी शुभा आता म्हणते, सोन्या मला खात्री आहे, माझा विश्वास आहे की तू सगळं काही अगदी व्यवस्थित सांभाळून घेशील. तेव्हा समीर आता खूपच रडू लागतो आणि शुभाच्या मांडीवर डोकं ठेवून खूप रडू लागतो. तेव्हा तू काय रे बाळा लहान मुलासारखं करतोस असं शुभा आता विचारते. मग आता तो म्हणतो, आजच्या दिवस मला लहानच होऊ दे आई, कारण उद्या जर तुम्ही दोघेही गावी निघून गेलात तर मला माझं मोठं व्हावंच लागेल ना. तेव्हा शुभाला आता खूपच वाईट वाटतं, आपलं लेकरू आपल्याला एवढं म्हणतंय की जाऊ नको, परंतु आता नवऱ्याच्या निर्णयापुढे तिचाही नाईलाज असतो. एकीकडे मुलं, दुसरीकडे नातू, तर तिसरीकडे नवरा, अशी तिची आता अगदी द्विधा मनस्थिती झालेली असते. तिला काय करावं सुचत नाही. एवढी वर्ष आपण या घरामध्ये संसार केला आणि त्या घराकडे ती आता पाहतच राहते. खरं तर ते घर सोडून जाणं तिला अजिबात मान्य नसतं, परंतु आता नवरा म्हणतोय म्हटल्यावर आपल्याला ऐकावं लागेल हेही तिला आता समजत असतं. सानूचा हात हातात घेते आणि त्याचा गोड असा पापा घेते. आता दुसऱ्या दिवशी सीमा लगेच नारडा बिल्डरची भेट घेण्यासाठी येते. तेव्हा तो आता ज्यूस पित असतो, तेवढ्यातच तेथे आता सीमा येते. मग आता तो म्हणतो, या या किल्लेदार या, आज तर तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन आलात. मग आता ती म्हणते, मी घरच्यांबरोबर डिस्कस केलं आहे, परंतु तुमची ऑफर काय आहे हे समजल्याशिवाय आम्ही पुढे जाऊ शकत नाही. मग आता तुम्ही घरच्यांबरोबर बोलला आहात का, खरंच बोलला आहात का, असं नारडा बिल्डर विचारतो. मग आता ती म्हणते हो. तेव्हा तुमच्या ओनरशिपचा काहीतरी प्रूफ आम्हाला हवा आहे असं आता नारडा बिल्डर तिला सांगतो. तेव्हा ती म्हणते मी आता काय प्रूफ देणार. मग आता तो म्हणतो की मग तुम्ही इथे बातचीत करण्यासाठी आलातच का, तर म्हणून तो आता तिच्या निर्णयाला काहीही किंमत देत नाही. इकडे आता स्वीटी ही एक साईनची प्रॅक्टिस करत असते. त्याचवेळी आता तेथे मकरंद आंघोळ करून बाहेर येतो. मग ती त्याच्याकडे खूप वेळ पाहत राहते. त्यावेळी मकरंद आता विचारतो, स्वीटी तू इथे काय करतेस? अगं आई बाबा घरात आहे, कुणी पाहिल ना आपल्याला इथे असं. मग आता ती लगेच त्याच्याजवळ जाते आणि त्याच्या हातावरून असं बोट फिरवत म त्याला फ्लर्ट करत म्हणते की अरे असं किती दिवस आपण दोघांनी असा विरह सहन करायचा, मला नाही सहन होत. आपण दोघेही दिल्लीला कसं राहत होतो आणि इथे आल्यावर कसं राहतो, शेवटी आपण सुद्धा न्यूली मॅरिड कपल आहोत ना, आपण कसं राहायला हवं. मग आता तो लगेच दार बंद करून घेतो आणि म्हणतो स्वीटी तू ना एक दिवस मला मारशील हा, कुणीतरी पाहिलं ना खूप मोठा प्रॉब्लेम होईल, असं म्हणून तो तिला बाहेर जायला सांगत असतो. तरीही स्वीटी ऐकत नाही. ती म्हणते प्लीज अरे मला नाही राहवत तुझ्याशिवाय आणि तुला मला बघायचं होतं म्हणून मी इथे आले. तेव्हा तो म्हणतो स्वीटी प्लीज ऐक ना गं. मग आता इथे काय दिल्लीतली गल्लीमधलं आपलं मकान आहे का, घर आहे का हे, इथे तुम्हाला असं एकदम एकटक पाहतीये. त्यावेळी ती म्हणते जाऊ दे रे बाबा, असं म्हणून ती आता त्याला घट्ट मिठीत घेते. त्यावेळी आता तोही आता तिला समजावतो आणि मग तिथे आता ते एक पेपर असतो, त्यावर तिने आता खूप साईन केलेले असतात. मग आता तो विचारतो हे काय नवीन. मग आता ती म्हणते की अरे हे मी माझ्या नवीन नावाचं साईन करायला शिकतीये. ती आता तिचं नवीन नाव सांगते की स्वीटी मकरंद किल्लेदार. त्यावेळी तो आता तिच्याकडे पाहतच राहतो. मग आता ती त्याला म्हणते तुझ्यापेक्षा ना तुझे बाबा खूप रोमॅन्टिक आहेत, कारण आता काकींना तिकडे गावाला घेऊन जायचं तर त्यांचा चेहरा कसा खुल्ला होता, किती एक्साईट आहेत ते काकींना गावाला घेऊन जाण्यासाठी, आणि तू बघ. तो म्हणतो माझी मनस्थिती परिस्थिती काय आहे तुला माहीत आहे ना. मग आता ती हो असं म्हणते. आता दुसरीकडे नारडा बिल्डर हा तिला समजावून सांगतो, हे पहा तुम्ही किल्लेदारांच्या सून आहात, म्हणजे यशवंत किल्लेदार आणि शुभांगी किल्लेदार यांच्या सून आहात, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही त्यांच्या तसं वारसा हक्काने काहीच लागत नाही. म्हणजे त्यांची मुलगी आहे, त्याचबरोबर जावई आहे त्या घरामध्ये हिस्सेदार, त्याचबरोबर त्यांची दोन्हीही मुलं आहेत आणि मग तुमचं नाव तर त्या घरामध्ये कुठेही येणार नाही, कारण अजूनही ते घर फक्त आणि फक्त यशवंत आणि शुभांगीच्या नावावर आहे आणि तुमच्या नवऱ्याच्यासुद्धा नावावर नाही आहे, परंतु वारसा हक्काने तुमच्या नवऱ्याच्या नावावर ते येऊ शकतं. त्यामुळे या घराचं काय करायचं हे फक्त ते दोघे ठरवतील, तुम्ही नाही.
दुसरीकडे यशवंतराव हे बसलेले असतात तेव्हा शुभा आता तेथे येते. ती विचारते काय हो झालं? मग आता यशवंतराव म्हणतात की मी एक गोष्ट ठरवली आहे. तेव्हा काय ठरवलं आहे असं आता ती विचारते. मग आता आपली जी संपत्ती आहे ना, हे घर आहे ना, ते तिन्ही मुलांमध्ये असं समान पद्धतीने वाटून द्यायचं असं यशवंतराव जेव्हा म्हणतात ना तेव्हा शुभांगीला धक्का बसतो. ती म्हणते तुम्ही कोणताही निर्णय घ्या, काहीही निर्णय घ्या, परंतु मी ठरवलं आहे की जोपर्यंत माझा श्वास चालू आहे ना तोपर्यंत हे घर मी कुणालाही विकू देणार नाही आणि कुणाच्याही नावावर करून देणार नाही. असं म्हटल्याबरोबरच आता यशवंतराव तिच्याकडे पाहतच राहतात. इकडे आता सीमा ही नारडा बिल्डरला म्हणते की तुम्ही या प्रॉपर्टीमध्ये स्वतः इंटरेस्ट दाखवला होता, मी नव्हता दाखवला, समजलं? तुमचा हा माणूस घमंडे ना, ते तिकडे आले होते ती प्रॉपर्टी पाहण्यासाठी. अगोदर मी यांच्याशी बोलले आणि मग नंतर मी माझ्या घरच्यांशी बोलले, समजलं? आणि एक मिनिट मला एक गोष्ट क्लिअर करून घ्यायची असं ती नारडा बिल्डरला विचारते की तुम्हाला नक्की या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट आहे ना? आणि जर नसेल ना तर मी माझासुद्धा वेळ वाया घालवणार नाही. तेव्हा नारडा बिल्डर आता म्हणतो की अहो मिसेस किल्लेदार, तुम्ही असं का बोलताय? ती पण आता जरा रागातच म्हणते तुम्ही असे आडेवेडे घ्यायचे नाहीत, समजलं? हे पहा, मला प्रॉपर आकडा सांगा, मग मी माझ्या घरच्यांबरोबर बोलते, तुम्हाला व्यवस्थित माझा निर्णय कळवते. त्याचवेळी आता मिसेस किल्लेदार, हे पहा, आम्ही असे आकडे सांगू शकत नाही, कारण मलासुद्धा त्या प्लॉट्सची मोजणी करावी लागेल आणि मगच तुम्हाला काय ते सांगावं लागेल, कारण मुंबईमध्ये एवढी जागा म्हटल्यावर काही खायचं काम नाही आहे. मला प्रॉपर ती मोजणी करू द्यात आणि मग मी तुम्हाला तो आकडा सांगेल आणि त्यानंतरच मग डीलसुद्धा फिक्स करता येईल. तेव्हा मोजणी कधी करायची असं सीमा आता विचारते. मग आता तुम्ही सांगा, मग लगेच मी माझी माणसं पाठवतो असं नारडा बिल्डर म्हणतो. हा नारडा बिल्डरच्या मनात वेगळंच काहीतरी असतं आणि तो लगेच त्याच्या त्या सहकार्याकडे पाहू लागतो. तर त्याचा सहकारीसुद्धा गालात हसतो, कारण ही सीमा आता जरा नारडा बिल्डरच्या ऑफरमध्ये फसलेली असते आणि त्यामुळेच ते दोघे एकमेकांकडे पाहतात. तेवढ्यातच सीमाला आता फोन येतो. त्यावेळी आता तो फोन समीरचा असतो आणि मग माझ्या नवऱ्याचा फोन असल्यामुळे तो घ्यावा लागेल असं आता सीमा म्हणते. मग आता नारडा बिल्डर म्हणतो ठीक आहे घ्या, ऑफकोर्स का नाही. तेव्हा समीरचा कॉल रिसीव्ह करत ती विचारते काय झालं समीर, बोल ना पटकन. अरे मी मीटिंगमध्ये आहे. मग आता तो म्हणतो अगं मी तुला फक्त विचारतोय हा स सीमा, चिडायचं नाही अजिबात. हे बघ आई बाबा उद्या तिकडे गावी जात आहेत तर मग आपण कसं करायचं सानूचं, कारण मला उद्या महत्त्वाचं काम असल्यामुळे घरी काही थांबता येणार नाही आहे. पण मी तुला आत्ता विचारतोय, फक्त विचारतोय हां. मग त्याला आता तिची भीती वाटत असते की ही काही चिडली तर उगीच प्रॉब्लेम नको.
म्हणून तो आता तिला विचारतो, तू उद्या वर्क फ्रॉम होम घेऊ शकते का सानूसाठी? आपण करू ना गं थोडे दिवस ॲडजस्ट, कारण आईबाबांनी काहीतरी ठरवलं आहे, मग आपण त्यांच्यासाठी काहीतरी करायला नको का? तेव्हा ती आता म्हणते की हो करूयात आपण वर्क फ्रॉम होम, नको तू टेन्शन घेऊ, मी आहे. पण मला एक सांग, खरंच आईबाबा उद्या गावी जाणार आहेत का? मग आता तो म्हणतो हो गं जाणार आहेत. ती आता खूपच खुश होते आणि म्हणते ग्रेट न्यूज. मग आता समीर आश्चर्याने विचारतो कसली ग्रेट न्यूज? तेव्हा ती आता म्हणते काही नाही, आल्यानंतर बोलूयात आपण, मी मीटिंगमध्ये आहे. त्यानंतर आता सीमा फोन ठेवत मोठ्या तोऱ्यातच नारडासमोर जाऊन बसते आणि म्हणते काय मिस्टर नारडा, अहो तुम्हाला प्लॉटची मोजणी करायची ना, मग ती करा अगदी उद्याच्या उद्या. तेव्हा नारडा बिल्डर एवढा खुश होतो की विचारू नको. तेव्हा सीमाला आता खरंच खूप आनंद झालेला असतो की काहीही झालं तरी आता हा प्लॉट मला विकता येणार आणि त्या जागी नवीन बिल्डिंग उभी राहणार आणि त्या बिल्डिंगमध्ये मला काही फ्लॅट मिळणार. दुसरीकडे शुभांगी आता नाश्त्याचं सर्व काही घेऊन बाहेर डायनिंग टेबलवर येते आणि तेथे आल्यानंतर मकरंद अरे पटकन ये नाश्ता करायला असं ती जोरातच त्याला म्हणते. इकडे मकरंद स्वीटी मात्र प्रेमातच रमलेले असतात, एकमेकांच्या मिठीत असतात आणि शुभाचा आवाज कानी येताच दोघेही पटकन बाजूला होतात. तेव्हा मकरंद म्हणतो हो आलो हा आई, असं म्हणून तो जरा घाबरतो. त्यावेळी शुभा म्हणते या बरं सगळ्यांनी नाश्ता करायला या. मग आता ती सर्वांना बोलवत असते नाश्ता करण्यासाठी. तेव्हा आता इकडे मकरंद म्हणतो स्वीटी तू थांबा असं म्हणून तो दार उघडून पाहतो, कुणी नाही ना बाहेर याची अगोदर खात्री करून घेतो आणि स्वीटीला आता म्हणतो तू पटकन बाहेर ये बरं. त्यानंतर आता स्वीटी बाहेर गेल्यानंतर मकरंद जरा मोकळा श्वास घेतो, परंतु स्वीटी पुन्हा धावत येते आणि मकरंदला घट्ट अशी मिठी मारते. तेव्हा मकरंद म्हणतो काय हे? तेव्हा ती पुन्हा तेथून पळतच बाहेर जाते आणि मकरंदची चांगलीच गंमत करते. नंतर मकरंद आता फॅन लावतो तर स्वीटीने आता जी साईन केलेली असते तिच्या आणि मकरंदच्या नावाची, तो साईनचा जो पेपर असतो ना तो हवेने उडून आता बाहेर जातो. दुसरीकडे आता यशवंतराव हे बाहेर गार्डनिंग करत असतात. त्याचवेळी आता मितू तेथे त्यांच्यासाठी कॉफी घेऊन येते आणि म्हणते तुम्ही तर गार्डनिंग करताय, मग आता गावी किती दिवस राहण्याचं ठरवलंय? तेव्हा नो डेडलाईन, मी काहीही सांगू शकत नाही की आम्ही गावी किती दिवस राहणार आहोत असं यशवंतराव म्हणतात. गावी राहून मन भरलं की पुन्हा येणार. मग मितू म्हणते मला वाटलंच होतं बाबा, आणि म्हणूनच तर मी इकडे आले की तुम्ही तिकडे रमाल आणि माझी कामं राहतील. आता कसली कामं गं असं यशवंतराव विचारतात. तेव्हा ती म्हणते बाबा अहो इन्व्हेस्टमेंटची.
मिळालेले पैसे कुठे आणि किती इन्व्हेस्ट करायचे हे तुम्हाला माहिती आहे का आणि हे ठरवायला नको का? त्यावेळी यशवंतराव म्हणतात, अगं माझ्यासाठी तू आहेच की. त्यानंतर आता कॉफीमध्ये साखर का नाही टाकलीस असं यशवंतराव विचारतात. मग आता ती म्हणते, बाबा तुम्हाला डायबिटीस आहे ना, आणि मग हे साखर वगैरे काही खायचं नाही बरं का. त्याचवेळी आता बाबा म्हणतात, हो बरोबर डायबिटीस आहे ना, आता थांबच असं म्हणून ते आतमध्ये जातात. तेव्हा मितू आता धावतच तिकडे जाते आणि म्हणते, बाबा बाबा प्लीज साखर नाही खायची हां. त्यानंतर आता स्वीटी तेथे फुलं घेऊन येते. त्याचवेळी आता आईने तुला कामाला लावलं की काय स्वीटी असं आता मितू विचारते. तेव्हा मितू म्हणते, हो जरा लावलंच आईने कामाला, तर देवाचंच काम आहे ना असंही स्वीटी म्हणते. मग मितू आता आतमध्ये जाते. तेवढ्यातच शुभांगी तेथे येते आणि लगेच तिला विचारू लागते, अगं जास्वंदीचं फूल नाही आणलं का, मधून असा तुरा वगैरे असतो ते. त्याचवेळी आता ती म्हणते, नाही ना मला नाही माहीत हे जास्वंदीचं फूल म्हणजे काय असतं. त्यावेळी आता शुभा म्हणते, अगं ते जास्वंदीचं फूल आहे ना ते गणपती बाप्पाला वाहतात ना म्हणून मी म्हटलं. तेव्हा आता स्वीटीला काही कळत नसतं. मग तेवढ्यातच आता तेथे कुरिअरवाला येतो आणि समीर किल्लेदार यांच्या नावाने पत्र आल्याचं तो म्हणतो. तेव्हा शुभाला आता ते पत्र घ्यायला सांगून साईन करायला सांगतात, परंतु शुभाला आता साईन करताच येत नसते. तेव्हा हे स्वीटी पाहते आणि तिला मोठा धक्काच बसतो, कारण शुभा खूप घाबरलेली असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता शुभा तिची सही करायला शिकत असते. दुसरीकडे आता स्वीटी मकरंदला विचारते, काय रे मी माझी नवीन साईन शिकत होते, त्याचा कागद नक्की कुठे आहे? त्याचवेळी आता तो म्हणतो, मला नाही माहीत, ती खूप घाबरते. तर दुसरीकडे त्याच साईनचा पेपर आता शुभाने तेथे कपाटाला चिटकवलेला असतो. तेव्हा सीमा आता ते बरोबर पाहते. इकडे आता नारडा बिल्डरची माणसं घर मोजण्यासाठी तिकडे येतात आणि म्हणतात की आम्ही नारडा बिल्डरची माणसं आहोत, घराची मोजणी करायची आहे. तेव्हा सीमा लगेच त्यांना आतमध्ये घेते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.